रामकृष्ण हरी. भाग 15वा. श्री क्षेत्र पैठण हे श्री एकनाथ महाराजांच्या वास्तव्याचे व समाधीचेही पवित्र असे स्थान. पैठण हे गाव सन 1300 पासून सन 1949 पर्यंत मुस्लिम अंमलाखाली होते. पैठण गावातून संत एकनाथ महाराजांची सन 1680 ते 1685 या दरम्यानच्या काळापासून दिंडी निघून प्रवास करीत प्रथम ती आळंदीस येत असे व तेथून ती दिंडी संत ज्ञानेश्वर व संत तुकाराम यांच्या संयुक्त पालखीबरोबर पंढरपुरास येत असत. पण या दिंडीमध्ये पालखी अथवा पादुका नसत. सन 1835मध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांचा स्वतंत्रपणे पालखी सोहळा निघायला सुरुवात झाल्यापासून पैठण येथून सन 1935 पासून संत एकनाथ महाराजांची दिंडी थेट पंढरपुरी यायला सुरुवात झाली. या दिंडीचा येण्याचा बहुतांश मार्ग निजामाच्या हद्दीतील गावातून असल्याने मोठ्या उत्साहाने या गावातून या मार्गाने पालखी मिरवत आणणे धोक्याचे असल्याने फक्त पादुका घेऊन दिंडी येऊ लागली. या पादुका देखील पुष्कळ वेळा लपून आणाव्या लागत. या पादुका घेऊन दिंडीबरोबर श्री एकनाथ महाराजांचे वंशजांपैकी जे कोणी प्रमुख असत ते दिंडीमध्ये विनेकऱ्यांच्या पुढे चालत. त्यांच्या अंगात कोट असे व कोटाच्या आतल्या खिशात प्रत्येक बाजूस एक पादुका ठेवीत. कोटास बटणे लावून उपरणे गुंडाळीत पैठणपासून निजामाची हद्द संपेपर्यंत व ब्रिटिशांची हद्द लागेपर्यंत म्हणजे कुर्डू या गावापर्यंत या पादुका अशा लपून आणत व नंतर कुर्डू गावापासून त्या डोक्यावरून वाहून आणत. संत एकनाथ महाराजांच्या पादुका पालखीतून सन 1900 ते 1910च्या दरम्यान आणण्यास सुरुवात झाली. पुढे सन 1947मध्ये देशाला स्वातंत्र्य मिळाले, परंतु मराठवाड्यामध्ये रजाकारांची चळवळ सुरू झाली. त्यावेळेस पालखीच काय पण दिंडी घेऊन जाणेसुद्धा अवघड वाटू लागले. पण पंढरपूरच्या वारीचा नियम चुकू नये म्हणून सन 1948मध्ये पैठण देवस्थान व वारकरी यांनी सर्वानुमते पंढरीच्या वारीस जाण्याचा मार्ग बदलण्याचे ठरवले. कारण नेहमीच्या मार्गावरील कुठल्याही गावावरून गेले तरी मुसलमानांच्या दंग्याची भीती होती. यासाठी हा मार्ग बदलण्याचे गुपचूप ठरवण्यात आले. परंतु पूर्वीच्या मार्गावरील ज्या गावातून ही पालखी जात असे त्या गावातील लोकांना व विशेषतः त्या गावातील मुस्लिम बांधवांना ही गोष्ट कळली तेव्हा त्यांनी पैठण या ठिकाणी जाऊन पैठणच्या देवस्थान संस्थांच्या लोकांना विनंती केली, आम्ही या पालखीचे वारकऱ्यांचे रक्षण करतो, परंतु आपण आपल्या पालखीचा मार्ग बदलू नये. दरवर्षीप्रमाणे पालखी मिरवत मिरवत आमच्या गावातूनच गेली पाहिजे. या विनंतीचा विचार करून पैठण देवस्थानने देवस्थान संस्थांना आपला निर्णय बदलावा लागला व पूर्वीच्या मार्गानेच सन 1948मध्ये पालखी सोहळा काढावा लागला व कुठेही अडथळा न येता हा पालखी सोहळा पंढरपूरला येऊन पोचला. रामकृष्ण हरी.